बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात तपास अजूनही वेग घेत नाहीये. शनिवारी सर्वपक्षीयांनी या संदर्भात मोर्चाही काढला होता. राज्यातल्या काही नेत्यांनी बीडमध्ये दौरा केलाय, पण आज केंद्रातल्या मंत्र्यांनी पहिल्यांदाच बीडला भेट दिली. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आज बीडमध्ये आहेत. आठवले यांनी santosh deshmukh प्रकरण गंभीर असल्याचं म्हटलंय. आठवले यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत आज बैठक घेतली. या प्रकरणाची माहिती जाणून घेत आठवले यांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी आठवले यांनी santosh deshmukh यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वनही केलं. या संदर्भात आपण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचीही भेट घेणार आहोत आणि प्रकरणाची माहिती गृह मंत्रालयाला देणार आहोत असं सांगितलं. तसंच प्रकरणाचा तपास वेगानं व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. ऐकूया आठवले नेमकं काय म्हणाले.
नाही, मागणी जी आहे आता एकतर आता विषय तसा हा राज्याचाच आहे, पण तरीही जर केंद्राकडे असा विषय असतो की ज्या वेळेला राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काही त्यामध्ये त्यांना अंदाज येत नाही त्यावेळेला इन्क्वायरी सी बी आयकडे जात असते. पण आता सी बी आयची इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती शिफारस करावी लागते. पण तरीही अमित शहा एक गृहमंत्री आहेत किंवा गृहमंत्रालयाशी मी संपर्क साधणार आहे आणि गृहमंत्र्याच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला लवकर पकडलं पाहिजे.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी एका गोष्टीबाबत मात्र आश्चर्य व्यक्त केलं. ते म्हणाले, हे प्रकरण गंभीर आहे. बावीस ते तेवीस दिवस उलटूनही तपास झालेला नाहीये. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की इतक्या दिवसांनंतरही कुटुंबियांचं स्टेटमेंट म्हणजे जबाब पोलिसांनी घेतलेला नाहीये. आठवले यांनी यावेळी हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. ऐकूया आठवले नेमकं काय म्हणाले.
पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे बावीस तेवीस दिवस होत आलेले आहेत तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही. आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट काहीतरी घे-, घेणार आहेत, हां हां ते त्यांचं काही घेणार आहेत, पण या कुटुंबियांचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या दोन तीन दिवसामध्ये ते घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण पोलिसांनी का घेतलं नाही मा-, माहीत नाही. म्हणजे अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियांची स्टेटमेंट घेतली जातात, त्यांच्या आईचं स्टेटमेंट, त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट, त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता तरी लवकरात लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामधल्या ज्या शंका आहेत त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेले तीन आरोपी आणि त्याचा जो सूत्रधार आहे त्याला पकडलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
एकंदरीत मंत्री रामदास आठवले यांनीही santosh deshmukh हत्या प्रकरणाचं गांभीर्य सांगत कारवाईची मागणी केली आहे. आठवले आज परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या घरीही भेट देणार आहेत. त्यामुळे राज्यातल्या दोन गंभीर घटनांची केंद्रीय सामाजिक न्यायमंत्र्यांनी दखल घेतल्याचं दिसतंय. आता तरी या प्रकरणात कारवाई होते का हे पाहावं लागेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.